Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचं algebra चं सेकंड चॅप्टर आपण स्टार्ट केलं आहे की ज्या चॅप्टरचं नाव आहे Real Numbers. त्याशी रिलेटेड सगळ्या बेसिक कन्सेप्ट आपण याच्या अगोदर क्लिअर केलेला आहे. So student, today we have to see to express the recurring form into P upon Q form. म्हणजे जे रिकरिंग, मग आता टर्मिनेटिंग नॉन टर्मिनेटिंग काय आहे हे ऑलरेडी मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. त्याच्याविषयी ट्रिक पण सांगितली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बघितलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ जाऊन बघा, त्या ट्रिक बघा, म्हणजे तुम्हाला जे रिकरिंग डेसिमल फ्रॅक्शन आहे त्याचं आपल्याला पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये कसं कन्व्हर्जन करायचं हे लवकर लक्षात येणार आहे. रिकरिंग म्हणजे असे रॅशनल नंबर की ज्यांचं आपण डेसिमल फॉर्म काढायच्या वेळेस काही जे नंबर्स असतात ते रिपीट होत असतात, म्हणजे 777 किंवा 167 हे नंबर रिपीट होत असतात, त्याला काय म्हणत असतो आपण रिकरिंग डेसिमल. मग आता कशा पद्धतीने हे to express the recurring decimal form in P upon Q form, चला बघूया. तुम्ही तुमची नोटबुक सगळं माझ्यासोबत घेऊन बसा आणि लगेचच हे जे एक्झाम्पल्स आहेत ते 2 to 3 मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जात असतात. 10th स्टँडर्डला पण खूप इम्पॉर्टंट आहे. So student, let's see how to express the recurring decimal into P upon Q form. So student, 2 मार्क्ससाठी हा क्वेश्चन आहे, express the recurring decimal into 0.777 dash dash in P upon Q form. मग आता सगळ्यात पहिले काय करावं लागणार आहे, तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की आपल्याला लेट एक्स, एक गोष्ट एक्स मानावी लागणार आहे. एक्स ऑलरेडी त्यांनी काय दिलेलं आहे आपल्याला 0.777 डॅश डॅश, म्हणजे आपल्याला एक लक्षात येतं आहे की इथे हा जो 7 नंबर आहे तो परत परत रिपीट होतोय, म्हणून आपण याला ह्या फॉर्ममध्ये पण लिहू शकतो 0.7 आणि त्याच्या डोक्यावरती आपण 7 डॉट करू शकतो किंवा बार एक रेषा पण ओढू शकतो. ठीक आहे, याला आपण काय करूया, इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. Therefore x is equal to 0.7, याला आपण इक्वेशन नंबर 1 नाव दिलं. आता पुढे काय करायचं, पुढे अगदी सोपं आहे, बघायचं की ह्या पॉईंट नंतर किती नंबर्स आहेत, 1, म्हणून काय करायचं, मल्टिप्लाइंग बोथ साईड बाय 10. दोन्ही जर इथे पॉईंट नंतर 2 संख्या असेल तर 100ने मल्टिप्लाय करा, पॉईंट नंतर 3 संख्या असेल तर 1000ने मल्टिप्लाय करा, एक संख्या असेल तर 10ने मल्टिप्लाय करायचं, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, therefore multiply both side by 10. दोन्ही साईडला आपण काय करायचं आहे, 10ने मल्टिप्लाय करणार आहे. मग एक्सला जर 10ने मल्टिप्लाय केलं तर 10x येणार आहे आणि 0.7ला जर आपण 10ने मल्टिप्लाय केलं तर काय येणार आहे बघा. सो इथे तुमचं 10x झालेलं आहे. आता 0.7ला 10ने मल्टिप्लाय करायचं, मग तुम्ही असं पण करू शकता 7/10 इंटू 10, मग हा 0 0 कट होईल. Therefore 10x is equal to काय येणार आहे तुमचं 7.7 इथे येणार आहे. 10x is equal to 7.7 येणार आहे. ठीक आहे, मग आता पुढे काय करायचं, याला इक्वेशन नंबर तुम्ही 2 नाव द्या.
इक्वेशन नंबर 2 नाव दिल्यानंतर इक्वेशन नंबर 1मधून 2मधून 1 काय करायचं आपल्याला? मायनस करायचं आहे. काय करणार आपण? इक्वेशन नंबर 2 मायनस 1 इथे करणार आहे. 2 इक्वेशन काय आहे तुमचं? 10x. या 10xमधून काय मायनस करणार? हा एक्स करणार. इथे किती आहे तुमचं? 7.7. मायनस काय करणार? 0.7. मग 10xमधून एक्स इथे काहीच नाही म्हणजे 1 असतो, म्हणजे 9x आला. आणि 7.7मधून 0.7 गेले, किती उरले तुमचे? फक्त 7 उरलेलं आहे, 7.0. हां, 7.0 म्हणजे 7. Therefore x is equal to, हा 9 इकडे मल्टिप्लायला इकडे जाताना काय होईल? डिव्हाइड. सो एक्सची व्हॅल्यू आपल्याला मिळाली आहे 7/9. ठीक आहे. Express the recurring decimal form, म्हणजे आपल्याला 0.777 हे आपण रिकरिंग फॉर्ममध्ये कसं लिहू शकतो? 0.777 is P upon क्यूच्या फॉर्ममध्ये कसं लिहिणार? 7/9. छान सोपं सिम्पल एक्झाम्पल होतं. काय केलं? पहिले एक्स मांडला. तुम्हाला सांगितलं जर पॉईंट नंतर दोन संख्या असेल तर 100ने मल्टिप्लाय करा, एक असेल तर 10ने, तीन असेल तर 1000ने, आणि दोन्ही बाजूला मग त्या पद्धतीने मल्टिप्लाय करायचं आणि मग इक्वेशन लिहायचं. इक्वेशन 2मधून 1 मायनस करायचं आणि आपल्याला इथे आन्सर मिळणार आहे. Let's see the next question. So student, next question आपल्याला दिलेले आहे express the recurring decimal 7.529529 dash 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 in the P upon Q form. हे आपल्याला पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे. 3 मार्क्ससाठी क्वेश्चन विचारला जाऊ शकतात. सिम्पल आहे. पहिले आपण एक्स मानून घेऊया. लेट, हां, इथे लेट लिहा. एक्स काय आहे तुमचं? ऑलरेडी दिलं आहे 7.529529. हां, किती वेळा दिलेला आहे? 3 टाइम्स जवळजवळ 529 दिलेला आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की इथे 529 हा नंबर काय झालेला आहे? रिपीट झालेला आहे. मग आपण याला असं म्हणू शकतो, हां, इथे जर तुम्ही पुढे डॅश डॅश दिलेला आहे, याला आपण अशा फॉर्ममध्ये पण लिहू शकतो 7.529 आणि याच्या डोक्यावरती काय करायची? एक रेष द्यायची आहे, बार म्हणतो आपण त्याला, आणि याला तुम्ही देणार आहात इक्वेशन नंबर 1 नाव. आता बघा ह्या पॉईंट नंतर किती आहे डिजिट्स? 1 2 3, म्हणून आपण दोन्ही साईडला कितीने मल्टिप्लाय करणार? 3 0 घेणार 1 वरती, म्हणजे 1000ने. ठीक आहे. Therefore multiply both side by 3. दोन्ही बाजूला आपल्याला 1000ने मल्टिप्लाय करायचं आहे, 3 डिजिट्स आहे म्हणून. मग एक्सला जर 1000ने केल्यानंतर तुमचं 1000 एक्स येणार आहे आणि 7.529 याला जर आपण 1000ने मल्टिप्लाय केलं तर सिम्पल आहे, कॅल्क्युलेशन करण्याची इथे गरज नाही आहे. काय करायचं आहे, हा जो पॉईंट आहे हा पॉईंट करणार, काय करणार आपण? तीन घरं पुढं शिफ्ट करणार आहे. इथे हा डिजिट आहे, इथे हा पॉईंट आहे. 1000ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे हा 1, 2, 3, 3 डिजिट्स काय करायचा आपल्याला? शिफ्ट करायचा. बघा, हा कुठे होता? इथे 1, 2, 3, म्हणजे तुमचा पॉईंट कुठे येणार? इथे येणार. त्याच्या पुढे काय येणार? कुठले नंबर रिपीट होणार आहे आपले? 529, 529, म्हणून आपण त्याच्या पुढे 529 लिहून घेणार आहोत. आलं लक्षात? 1000ने कसं मल्टिप्लाय केलं? 1000 into x, 1000 x. 1000ने multiply करायचं म्हणजे हा जो पॉईंट आहे इथला, हा इथे आहे, तो तीन घरं पुढं शिफ्ट करायचा आहे. म्हणजे 3, 1, 2, 3 आला आणि त्याच्या पुढे आपण 529 हे लिहून दिलेलं आहे. आणि याला काय करणार तुम्ही? इक्वेशन नंबर 2 नाव देणार आहे. आणि पुढची स्टेप सगळ्यांना माहिती, इक्वेशन 2मधून 1 मायनस करणार. Therefore equation number 2 minus 1 आपण इथे करणार आहोत. मग इक्वेशन नंबर 2 काय आहे तुमचं? 1000 x. हां, त्याच्यामधून काय करणार? हा एक्स मायनस करणार आणि इथे काय आहे? 7529.529. हां, याच्यामधून काय मायनस करणार? 7.529 हे मायनस करणार आहे. आता हे इथे मायनस करणं खूप सोपं आहे. याच्यातून इथे काहीच नाही म्हणजे काय आहे तुमचा 1. मग 1000मधून एक्स गेला, किती उरला रे तुमचा? 999 एक्स उरलेला आहे. आणि हे आपण सबस्ट्रॅक्शन करूया. 7529.529 याच्यामधून 7.529 मायनस करायचं. 0, 0, 0, 9मधून 7 गेला, किती उरला? 2. इथे 2, 7 5 2 2 0 0. काय आला आन्सर? 7522000. पुढच्या झिरोला काही व्हॅल्यू नसते. मग एक्सची व्हॅल्यू काय येईल तुमची? इथे मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. इकडे जाताना हा 999 काय होणार आहे? हा मल्टिप्लिकेशनला. इकडे जाताना काय होईल? तो फक्त डिव्हाइडला जाणार आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला इथे एक्सची व्हॅल्यू मिळालेली आहे. म्हणजे आपण हे जे आहे ते पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये कसं लिहिणार? That is 7.529 529 529. हे आपण पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये कसं लिहिणार? 7522, हां, 7522 upon 999 म्हणजे 999. हे आहे त्याचं पी अपॉन क्यू फॉर्म. म्हणजे तुम्हाला डेसिमल फॉर्म दिलेला आहे रिकरिंगचं, ते आपल्याला फक्त काय करायचं आहे? पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे. सो I think तुम्हाला हे सेकंड एक्झाम्पल पण समजलं असेल. Let's see one more example. So student, this is one more example. Same example, express the recurring decimal 0.555555, पुढे डॅश डॅश आहे, in the P upon Q form. हे पण आपल्याला पी अपॉन क्यू फॉर्ममध्ये लिहायचं आहे. मग आपण नेहमीप्रमाणे स्टेप करूया. Let X is equal to x काय दिले? 0.555 dash dash dash. मग आपण याला कुठल्या फॉर्ममध्ये लिहू शकतो? तुम्हाला माहिती आहे, 5 5 ही संख्या रिपीट झालेली आहे, म्हणून आपण याला 0.5 लिहून त्या फायच्या डोक्यावरती डॅश करू शकतो किंवा फायच्या डोक्यावरती बार पण देऊ शकतो. ठीक आहे. याला काय करूया आपण? इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. आता सिम्पल आहे. पॉईंट नंतर किती आहे? एकच डिजिट आहे, फायच, फाय हाच नंबर फक्त रिपीट झालेला आहे. That's why we are multiplying both side by 10. दोन्ही साईडला आपण काय करूया? 10ने मल्टिप्लाय करूया. जर पॉईंट नंतर दोन संख्या असेल तर 100ने मल्टिप्लाय करणार, तीन संख्या असेल तर 1000ने, चार असेल तर 10,000ने मल्टिप्लाय करायचे, लक्षात ठेवायचे. Therefore multiply both side by 10. मग 10ने मल्टिप्लाय करानंतर काय येणार आहे? एक्स इंटू 10 आणि 0.5 इंटू 10. ठीक आहे. Therefore x into 10 is equal to 10x आणि 0.5 into 10. मग आपण काय करणार आहे? हा जो नंबर आहे, हा जो पॉइंट आहे, हा पॉइंट काय करणार? फक्त इकडे शिफ्ट करणार आहे. हा पॉइंट इथे होता ना, 10 ने मल्टिप्लाय केल्यानंतर एक घर पुढे सरकेल. सो इथे काय आला? इथे आला तो पॉइंट. मग पुढे काय लिहायचं? पुढे कोणता नंबर रिपीट होतोय? 5. म्हणून तो पुढे आपण 5 लिहून दिला. ठीक आहे. सो याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. आता आपण इक्वेशन नंबर 2 मायनस 1 करूया. Therefore equation number 2 minus 1. 2 काय आहे तुमचं इक्वेशन? 10x. त्यातून मायनस काय करणार? एक्स. इथे काय आहे? 5.5. यातून मायनस काय करणार? 0.5. 10x मधून हा इथे काहीच नाही म्हणजे काय आहे तुमचा? जिथे काहीच नसतं तिथे काय असतो? 1 असतो. देअरफॉर 10x मधून 1x गेला, 9x उरला. 5.5 मधून 0.5 गेले, 0, इथे 5.0. किती उरला तुमचं? 5.0 म्हणजेच 5. Therefore x is equal to, हा 9 इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे त्यांना काय होईल तुमचा? डिव्हाइडला. सो अशा पद्धतीने आपण पी अपॉन क्यू फॉर्ममध्ये लिहिलेलं आहे. 0.555 dash dash is equal to 5 upon 9. हे आहे त्याचं P upon Q form. Simple आहे. एक लास्ट एक्झाम्पल बघूया, त्यानंतर दोन एक्झाम्पल्स मी तुम्हाला होमवर्कला देणार आहे. तुम्ही सेम मेथडने express the given recurring decimal form into P upon Q form हे सॉल्व्ह करून बघायचं आहे. आउट ऑफ मार्क्स मिळून देणारा प्रश्न आहे. सिम्पल आहे, सगळ्यांनी घरी ट्राय करायचं आहे. Let see the one more question depending on this same topic. So student, same question आहे. Express the recurring decimal form into decimal 17.89 bar in P upon Q form. म्हणजे तुमच्या लक्षात येतं की 89च्या डोक्यावरती रेष आहे, म्हणजे 89 89 89 ही संख्या काय होते इथे? रिपीट होतीये. मग आपण काय करूया? लेट एक्स, एक्स काय आहे तो समजून घेऊया. एक्स आपल्याला ऑलरेडी दिलाय 7.89 हां डॅश.
म्हणजे याचा अर्थ काय असा पण होऊ शकतो, 7.8989 असा त्याचा अर्थ, पुढे डॅश डॅश. मग आपण काय करूया, हा एक्स 7.89 डॅश, याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. आता तुमच्या एक लक्षात येईल की पॉईंट नंतर 2 डिजिट्स आहे, that's why we have to multiply both side by 100. दोन्ही साईडला आपल्याला 100ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे, कारण ह्या पॉईंट नंतर किती 1 2 डिजिट्स आहे. Therefore multiply both side by 100, 100ने multiply करायचं आहे. देअरफोर एक्स इंटू 100 करणार आणि 17.89 इंटू 100 करणार आहात. आता याला 100 करायचं म्हणजे किती सिम्पल आहे, 100x तर इथे होणारच आहे, पण याला मल्टिप्लाय करायची काही गरज नाहीये. हा पॉईंट फक्त 2 डिजिट्स पुढे सरकवा. हा पॉईंट 1789 लिहून घेतला, हा पॉईंट ऑलरेडी इथे होता, 100ने मल्टिप्लाय केल्यानंतर हा पॉईंट 1 2 2 डिजिट्स इथे गेला, इथे लिहिलं, याच्या पुढे काहीतरी लिहावं लागेल ना, इथे याच्या पुढे काय लिहिणार, जी संख्या रिपीट होत असते 89, ती 89 आपण याच्या पुढे लिहून देणार. याला काय करणार, इक्वेशन नंबर 2 नाव देणार. आणि same method equation number 2 minus 1 करूया. इक्वेशन नंबर 2 मायनस 1. आता 2 इक्वेशन काय आहे तुमचं, 2 इक्वेशन आहे 100x, हां 100x मधून मायनस काय करणार, हा x करणार, 17.1789 1789.89 मधून आपण 17.89 मायनस करणार आहोत. आता हे सबस्ट्रॅक्शन कसं करायचं बघा. आता इथे काहीच नाही म्हणजे 1 आहे, मग 100 मधून 1 गेला म्हणजे तुमचे 99x आले. हे तर सिम्पल आहे, पण हे सबस्ट्रॅक्शन बऱ्याच जणांना जमत नाही. इथे मी बॉक्समध्ये तुम्हाला करून दाखवते. 1789.89 मायनस 17.89. आता इथे 0 0 येणार, 9 मधून 7 गेले 2 उरले, 8 मधून 1 गेला किती उरला तुमचा 7, 1772. किती आलं 1772 आलेलं आहे. पुढचं आपण स्टेप करू शकतो. परत लिहून घेऊया पाहिजे तर 99x is equal to 1772. हा x इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना आपण डिव्हाइडला नेऊया. हा झाला 99 आला आन्सर. पुढे आपल्याला एवढं डिटेल करण्याची गरज नाहीये. ठीक आहे, हे झालं तुमचं express the recurring decimal form. 17.89चं P upon Q form काय येणार आहे तुमचं 1772 अपॉन 99 हे त्याचं आन्सर येणार आहे. सो I think या चार एक्झाम्पल्स अगदी डिटेलमध्ये या टॉपिकवरती घेतलेले आहे. आता 2 एक्झाम्पल्स मी तुम्हाला होमवर्कसाठी देते, बघू तुम्हाला ह्या पद्धतीने सॉल्व्ह करता येतात की नाही. फक्त लक्षात ठेवायचं, पॉईंट नंतर एक संख्या असेल तर 100. Note the number of recurring digits after decimal point in the given rational number according to You that is multiply if after point there is one number, you have to multiply it by 10. If having two numbers, you have to multiply by 100. Having the three number, multiply by 1000, like this. Okay, so I think हा टॉपिक क्लिअर झाला असेल. Let's see the homework examples. So student, these are three examples for your homework. 2.43 याचं पण करायचं. इथे मल्टिप्लाय कितीने करणार तुम्ही? टू डिजिट्सने, म्हणजे 100ने. इथे पण 100ने, इथे 1000ने करणार आहे. आणि याचं पी अपॉन क्यू फॉर्म काय येते ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायचं आहे. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर 21 वरती रिमेंबर दिस, तुमचा प्रॅक्टिस सेट 2.1 आहे, त्याच्या अगोदर हा चार्ट दिलेला आहे की जो चार्ट आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. फिल इन the ब्लँक्समध्ये तुम्हाला क्वेश्चन्स पण विचारले जाऊ शकतात. सो फर्स्ट काय दिलेलं आहे? Note the number of recurring digit after decimal point the given rational number according to multiply it by 10, 100 and 1000. तुम्हाला ऑलरेडी क्लिअर केलेलं आहे. सो 2.43 असेल तर तुम्ही दोन्ही साईडला कितीने? 100ने मल्टिप्लाय करणार. समजा 2.489 असेल तर तुम्ही दोन्ही साईडला 1000ने, कारण 1 2 3 डिजिट्स आहे. अशा पद्धतीने मल्टिप्लाय करायचं आहे. हां, त्या पद्धतीने तुम्हाला तिथे इन्फॉर्मेशन पण इथे दिलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर notice the prime factor of the denominator of rational number. If prime factor of the rational number is 2 or 5 or 2 5 both, then that is terminating. If prime factors are not 2 or 5 or any number rather than 2 or 5, it's non terminating recurring. Already तुम्हाला सांगितलं आहे की टर्मिनेटिंग कधी येतं आणि नॉन टर्मिनेटिंग कधी येतं. त्याची ट्रिक पण मी तुम्हाला छानपैकी समजावून दिलेली आहे. टर्मिनेटिंग कधी येतं? एक तर त्याचा डिनॉमिनेटर 2 आला, 5 आला किंवा 2.2 आणि 5 दोघांपैकी एक आला. याच्या व्यतिरिक्त 3 आला, 7 आला, काही आला तर तो काय असणार आहे तुमचा NTR, non terminating recurring हे असणार आहे. सो अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त पी अपॉन क्यू फॉर्ममध्ये कशा पद्धतीने रॅशनल नंबर लिहायचा डेसिमल फॉर्मचं हे आपण बघितलं आहे. नेक्स्ट जे एक्झाम्पल्स आहे, तुमचा प्रॅक्टिस सेट 2.1 आपण डायरेक्टली स्टार्ट करूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.